ह्या बोल सांजवेळी बऱ्याचदा मी इथे एकटाच असतो. विसरतोय माझ्यातल्या तुला, आता हिचाच हात हाती धरतोय. तुला विसर म्हणून विसरावं कसं, माझा गोंधळ मलाच कळेना. हिचा शोध संपत नाही, ह्या व्याधीवर कुठलेच औषध मिळेना. तुझं जाणे हिचे येणे म्हणजे उसावलेले उसनेच शिवून निघाले. पुन्हा नव्याने तीच गणित हिच्या रूपाने नशिबी आले. तुझ्या आणि हिच्यात मी फसलोय की फसवतोय, आईला माझ्या सहज विचारले. क्षणात भरलेल्या तिच्या डोळ्यांनी मला सार सार काही सांगितले. तू परिपूर्ण, तू समाधान, हे घरातला प्रत्येक जण बोलतो. ही मनाची खरी पण जरा वेंधळी, मीच हळूवार समजून घेतो. ह्या बोल सांजवेळी बऱ्याचदा मी इथे एकटाच असतो. विसरतोय माझ्यातल्या तुला, आता हिचाच हात हाती धरतोय. ही दोघातलं अंतर कमी करू पाहते, मी दोन पावलं मागे सरकतो. हिची सारी घुसमट कळते तेव्हा हिच्या नजरेत मीच दोषी ठरतो. ही हल्ली विचारते जुनं तुझ्याबद्दलचं, मी हसत हसत विषय बदलतो. स्वतःला अपराधी समजतो तेव्हा हिच्या डोळ्यात बघणंच टाळतो.
सोबत हिच्या असलो तरी सदैव तुझा आभास होतो. माझी तारांबळ कळते हिला, या खोट्या अभिनयात मी रोजच फसतो. तुझ्या जुन्या आठवणीत मी असाच हसलो तर ही आश्चर्यानं बघते. सारं काम सोडून मिठीत घेतो आता हिला, दुखवायचंही नसते. ह्या बोल सांजवेळी बऱ्याचदा मी इथे एकटाच असतो. विसरतोय माझ्यातल्या तुला, आता हिचाच हात हाती धरतोय. सायंकाळी मी डोळे भरून पाहावं म्हणून ही छान सजून तयार असते. कधीतरी मी विसरेल तुला, यासाठी किती उपवास कुठे कुठे नवस बोलते. आजही त्रास देत, अस्वस्थ करत तुझं असं अवेळी निघून जाणे. ही टोमणे देत म्हणते, मागचं विसरून नवसुख हसत हसत पदरात घेणे. पहाटेची जाग मी तुला चाचपडतो, ही माझा हात घट्ट धरून घेते. अलग तिच्या मिठीत विसावतो आणि तुझ्या साऱ्या जखमा ती रात्र भरून देते. आता तुझ्या माझ्या जुन्या जागा मी मुद्दाम टाळतोय, हिच्यासोबत नवी दिशा नवा खेळ मांडतोय. तुझं हिचं करता करता हा जीव आता हिच्यातच गुंतलाय. तुझं जाणं हिचं येणं आता हिचाच हात हाती धरलाय. खरंच हिचाच हात हाती धरलाय.
समजुनी घे हिला, विसरुनी तू मला.